नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते मयूर प्रकाश अलई यांचा वाढदिवस कुटबड नगर येथील सिद्धी बँकेट हॉल येथे संपन्न झाला संघटन कौशल्य आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव असलेले सामाजिक कार्यकर्ते मयूर अलई गेल्या अनेक वर्षांपासून विविध संस्था संघटनांच्या माध्यमातून रक्तदान अन्नदान रुग्णसेवा आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी विनामूल्य औषध उपलब्ध करून देणे आदी सामाजिक कार्याबरोबरच एक डबा भुकेल्यांसाठी हा उपक्रम राबवित आहेत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा सांस्कृतिक राजकारण क्षेत्रात कार्यरत असलेल्या मयूर अलई यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक हितचिंतकांनी शुभेच्छा देऊन अभिष्ट चिंतन केले मित्रवर्य मयूर अलई वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज सिद्धी बँकेट हॉलला सगळे आपतेष्ट त्याला शुभेच्छा देण्याकरता जमले त्याला विचारलं आज बेचाळीसावा वाढदिवस आहे त्याचा म्हणजे अजून अठ्ठावन्न वर्ष लढायचंय से, सेंचुरीच्या आधी काही गडबड करायची नाही त्याच्यामुळं ती जबाबदारी असते आपल्यावरती आरोग्यम धनसंपदा असं आपलं सगळं असलं पाहिजे आम्ही सामाजिक राजकीय कामामध्ये कायमचा बरोबर असतो आणि त्यामुळं सामाजिक राजकीय कार्यकर्त्याचा वाढदिवस हा एक थोडा चैतन्यदायी प्रेरणादायी असतो दररोज वेगवेगळ्या कामात व्यस्त असताना अनेक विषयांना अनेक व्यक्तींना त्यांचं समाधान करता करता नाक्यानं येत असतं हल्ली समाधान कोणाच होत नाही पण काम खूप करावं लागतं आणि त्यामुळे साहजिकच एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस असला की त्या ठिकाणी त्याचं अभिनंदन केलं पाहिजे या भावनेतून या ठिकाणी मी आवर्जून आलोय आणि वाढदिवस म्हटलं की आमची एक आटलींची कविता आहे मी आता पण तिथं व्यासपीठावरून बोललो की हर जन्मदिन पर एक नई सीडी चढता हो से कम से ज्यादा लढता तर एक सिंहाव लोक नसतं वाढदिवसाचं की गेल्या वाढदिवसापासून आजच्या वाढदिवसापर्यंत कुठला संकल्प केला होता तो पूर्ण झाला की नाही सिद्धीच गेला की नाही नसेल गेलं तर काय नेमकं करायचं राहिलं तर तसा एक त्याचा यावेळेचा हा संकल्प जो त्यांनी केला असेल तो पुढच्या वाढदिवसापर्यंत सिद्धीला जावा अशा प्रकारच्या मनोकामना अशा प्रकारच्या शुभेच्छा इथं सगळे जमलेले सगळे आप्तजन स्नेहीजन त्याला देत आहे माझ्याकडे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक इच्छुक असलेल्या मयूर अलय यांनी मागील पंचवार्षिक वरिष्ठांच्या विनंतीला मान देऊन थांबण्याचा निर्णय घेतला होता मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षश्रेष्ठींनी आमच्या मागणीकडे लक्ष द्यावे व या निवडणुकीत अलय यांना संधी द्यावी ते मतदारांच्या मनातील विकास नक्कीच घडवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आमचे मित्र प्रकाश आपले मयूर आले नाशिक केवी शासनचे माजी अध्यक्ष सर्व संघटनात्मक काम करणारं असं व्यक्तिमत्व गेल्या दहा वर्षापासून त्यांना आमदारकीची निवडणूक लावण्याची इच्छा होती यावेळेस परवाच त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व गिरीशजी महाजन यांची भेट घेतली त्यांनी आता आश्वासित केलेलं आहे आम्हाला की बोबा केमिस्टचा एक मनुष्य आम्ही आमदार एक त्यांना तिकीट देऊ काल भारताचे आपले गृहमंत्री माननीय अमित शहा यांची पण आम्ही भेट घेतली त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की यावेळेस तुमच्या उमेदवाराचा जरूर विचार केला जावा आज जो आमचा मयूरभाई आहे मयूर आले त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज संपूर्ण कसमादे परिवार नाशिक केमिस्ट असोसिएशन नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशन हे सर्वाचे सभासद शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहतील व त्यावेळे हे मयूर जे आले यावेळेस शंभर टक्के निवडून येतील अशा माझ्या सदीच्या आज मी त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी देतो व सगळ्यांना विनंती करतो की कृपया आपण ही मूर्ती लहान कीर्ती महान यांच्या पाठीमागे उभं हो राहावं असं मी सगळ्यांना आव्हान भारतीय जनता पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते मयूर प्रकाश ओले यांनी उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त नमस्कार आज माझ्या वाढदिवसानिमित्त येथे श्री सिद्धी हॉल मध्ये जो प्रचंड जनसमुदाय जमा झाला आणि सर्वांनी मला शुभेच्छा देऊन त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी देण्याचं जे आश्वासन दिलं त्यावरून मला नक्कीच वाटतंय की पक्षही माझ्या उमेदवारीसाठी नक्कीच विचार करेल दोन हजार एकोणावीसमध्ये मी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडनं उमेदवारी मागितली होती मी देखील भरला होता परंतु वरिष्ठांच्या आदेशावरून मी थांबलो होतो आणि यावर्षी सर्व परिस्थिती बघता नक्कीच माझ्या विनंतीचा पक्ष विचार करेल आज येथे जमलेला सर्व जनसमुदाय ज्यामध्ये माझं केमिस्ट असोसिएशन माझं लाडशाकीय वाणी समाज इतर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आणि त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात ज्या काही शुभेच्छा आणि आशीर्वाद मला दिले यावरून मला निश्चितच वाटतं की यावर्षी नाशिक पश्चिमची उमेदवारी मला मिळण्यास मदत होईल धन्यवाद यावेळी भाजपचे लक्ष्मण सावजी प्रदीप पेशकर जगनन्ना पाटील पालकमंत्री दादा भुसे यांच्या स्वीय सहाय्यक महेंद्र पवार श्रीधर तात्या कोठावदे कैलास येवले डॉक्टर येवलेकर डॉक्टर गिरासे प्रशांत कोठवदे पंकज ततार शरद काळे सुदेश शाहीर अतुल आयरे सुरेश पाटील दिलीप तातेर रत्नाकर करमाणी योगेश बागरेचा सुदेश खुले प्रशांत पुरकर उत्कर्ष वाघ विजय बांगडिया यांच्यासह सामाजिक शैक्षणिक क्रीडा राजकीय कला सांस्कृतिक वैद्यकीय विधी तज्ञ पोलीस शासकीय अधिकारी पत्रकारिता विविध संस्था संघटना विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकारी समाज बांधव व हितचिंतकांनी त्यांचे भीष्ठ चिंतन केले एन सी एन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक